रत्नागिरीच्या चिपळूण लाईफ केअर हॉस्पिटलच्या बाजूच्या गोडाऊनला आग लागली. भीषण आगीमुळे हवेत धुराचे लोट पसरले. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाकडून आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आगीत प्लास्टिकचे ड्रम आणि अन्य साहित्यही जळून खाक झालेलं आहे. भीषण आगीमुळे हवेत धुराचे लोट आपल्याला पाहायला मिळत आहेत. रत्नागिरीत गोडाऊनलाही भीषण आग लागलेली आहे. भीषण आगीमुळे हवेत धुराचे लोटही आपल्याला सध्या पाहायला मिळत आहेत. ही मोठी आग आहे आणि आग पसरल्याचंही आपल्याला पाहायला मिळत आहे. प्लास्टिकचे ड्रम साहित्य जळून खाक झालेले. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रणव. प्रणव, आग विझली आहे का? काय नेमकं सुरू आहे?
धुमसताना पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात प्लास्टिक असल्यामुळे या ठिकाणी आग जी आहे ते लागलेली आहे आणि गोदाम जे आहे ते पूर्णतः जळून खाक झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा साठा असल्यामुळे ही आग जी आहे ती अद्यापही नियंत्रणामध्ये आलेली नाही. खरं तर आता अग्निशमन दलाच्या नवीन गाड्या दाखल आहेत, अजूनही आग जी आहे ती नियंत्रण आणण्याच्या दृष्टीनं शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत आणि येत्या पुढच्या काही तासामध्ये ही आग नियंत्रणात येईल असं अग्निशमन दलाकडनं सांगण्यात येतं.
निश्चित धन्यवाद प्रणव ताजे अपडेट देण्यासाठी.